ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात 4K digital channel. कामोठे येथे स्कूल व्हॅन चालकाने दिलेल्या धडकेत व्हॅनखाली चिरडून एका 9 वर्षीय मुलासह 50 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना कामोठे वसाहतीमधील जुई कामोठे गावाच्या प्रवेशद्वारासमोर घडली. या अपघातात एक व्यक्ती देखील जखमी झाला आहे. या प्रकरणी कामोठे पोलिसांनी स्कूल व्हॅन चालवणारा चालक ओमकार विलास चव्हाण याला अटक केली आहे. मंगल रोकडे तसेच आर्यन साळवे हे कुटुंब कामोठे वसाहतीमधील जुई कामोठे गावाच्या रस्त्यावर फेरफटका मारत होते. याचवेळी स्कूल व्हॅन चालकाचा स्वतःच्या ताब्यात असलेली MH 46 BB 3418 ही स्कूल व्हॅन घेऊन कामोठे वसाहतीकडे निघाला होता. त्याच वाहनावरील ताबा सुटला आणि ही व्हॅन रस्ता सोडून रस्त्यावरून चालणाऱ्यांना जाऊन धडकली. यावेळी रस्त्यावरून चालणारा एक 9 वर्षीय मुलगा आर्यन आणि 50 वर्षीय महिला मंगल तसेच अन्य एका महिलेला गाडीने जोरात धडक दिली. ही धडक एवढी भयानक होती की आर्यनचा जागेवरच मृत्यू झाला. मंगल यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर नदिया साळवे वय वर्ष 20 हा सुद्धा जखमी झाला आहे. ही घटना घडल्यानंतर जखमींना तात्काळ MGM रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले. मात्र आर्यनचा जागेवर मृत्यू झाल्याचे घोषित केल्याची माहिती नातेवाईकांना दिली. तर मंगल ही उपचारादरम्यान मृत झाल्याचे सांगितले. या घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहनचालकाला ताब्यात घेतले आणि चौकशी सुरू केली. या वाहनचालकावर कलम 304 अ नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबतीत पोलीस अधिक तपास करत आहेत.